garja maharashtra news, सदैव आपल्यासोबत.
दोंडाईचा येथे अयोध्येत होत असलेल्या प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या मंगल अक्षदाचे कलश अयोध्या येथून दोंडाईचा शहरात दाखल. त्यानिमित्त भव्य व दिव्य अक्षदा पूजनाचे आयोजन करण्यात आले होते. ही कलश यात्रा इच्छापूर्ती गणपती मंदिर नवभोईवाडापासून तर श्रीराम मंदिर स्टेशन बाग येथे समारोप करण्यात आला. दोंडाईचा शहरातून व ग्रामीण भागातील सकल हिंदू समाज श्रीराम भक्तांनी मंगल कलश अक्षदा पूजनाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चंद्रावर. आणि जो इंग्रजांचा पंतप्रधान आहे त्याला एकाने विचारलंय काय घालतो, हे म्हणे आमचा हे पवित्र धागा आहे. कोण म्हणतं? तर इंग्रजांचा पंतप्रधान म्हणतो. म्हणे तुम्हाला एवढी प्रेरणा कशी मिळते? तर म्हणे मला भगवद्गीताने मिळते, कारण मी हिंदू पुत्र आहे. म्हणजे इंग्रजांचा ज्यावेळेस पंतप्रधान असं म्हणायला लागला, जे इंग्रज आपल्यावर राज्य करायचे, तर काळ किती बदलला आहे. आणि म्हणून तो दिवस आला. कोणी म्हणे असं होऊन जाईल, कोणी काहीच नाही, उत्साहाचं वातावरण आहे. मी तर किंबहुना आता इथे जागा नाही, पण इतर धर्मीय बांधवांना सुद्धा मी भेटणार आहे की कोणाचा चेहरा लहान करायची गरज नाही. आम्ही नाचतोय, तुम्ही फुलं वर्षाव करा, कारण तुम्ही ज्यावेळेस नाचता तर आम्ही सुद्धा गंमत बघत असतो. आणि म्हणून कोणाला दुःख वाटायची गरज नाही. हा देशाचा महोत्सव आहे, देशाचा, देशाची प्रत्येक संस्था. आज मला आनंद झाला की नगरपालिकेचे कर्मचारी वगैरे ते मिरवणूक पाहायला, त्याचं स्वागत करायला आलंय. कधी कधी थोडं मनामध्ये नाराजगी बी माझी या रॅली दरम्यान होती. काय नाराजगी झाली, इतकं भव्य दिव्य काय, काही लोक इतके काय बिझी हो, आता आमच्यापेक्षा बिझी लोक व्हायला लागले का, गंमत पाहतात ते, कुठं मोटरसायकलनी जातात ते. अरे दहा पंधरा मिनिटं तुमची मोटरसायकल धीरे गेली आणि काय इमर्जन्सी हॉस्पिटल असेल तर आम्ही आहे ना, आणि तिथे गंमत. अरे पाच दहा पावलं सहभागी व्हा. आणि म्हणून आपल्यामध्ये काही गोष्टी सुद्धा आपल्याला सवय पडली इंग्रजांपासून, कंपल्सरी गेल्याशिवाय आपण कामाला लागत नाही. आणि म्हणून दोंडाईच्याचे व्यापारी असोसिएशनने मला सांगितलं, आमचे सर्व कामगार संघटनांनी सांगितलं, सगळे दुकानदार बांधवांनी सांगितलं की स्वयंपूर्तीने आम्ही त्यावेळेस बावीस तारखेला आम्ही बंद पाडणार. बंद म्हणजे आनंद उत्सव करणार. आणि त्या दिवशी लोकांनी वेगवेगळ्या मंदिरमध्ये जायचं. मी तर ठरवलं, मी तर माझ्या गावात राम मंदिर इथेच राहणार आहे. त्यामुळे या मंदिरामध्ये राहून आपल्याला इथे आम्ही आपले जे ट्रस्टी आहेत, सर्व राकेश, सगळे युवा, सगळ्यांचा नामोल्लेख केला पाहिजे. व्ही एच पीचे आपले कार्यकर्ते असतात, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल असेल, हिंदू वाहिनी असेल, मंदिरचं ट्रस्ट असतील, विविध संत भक्त असतील, सगळ्या लोकांची जबाबदारी, ही कोणाची एकट्याची जबाबदारी नाही, ही आपल्या देशासाठी उत्सव आहे.
केला तर त्याला पूर्ण करतो आणि पूर्णत्वाला नेलेलं आहे. भलेच ते आपल्या पूर्वजांपासून चालत आलं, पण तो आनंद आपण आता उपभोगणार आहोत. आणि माझे हिंदू बांधवांचं प्रेम भगवंतावरचं किती आहे सांगायची गरज नाही, ते रॅलीमध्ये दिसलेलं आहे, मिरवणुकीत दिसलेलं आहे. पण माझ्याकडनं मी एकच सांगेल, वेळ कमी आहे म्हणून शॉर्टकट. तर प्रभू रामचंद्रांनी जे वागलंय ना ते आपण नुसतं ऐकू नका, तर ते आचरणात आणा. थोडक्यात एक्झाम्पल म्हणून सांगेल मी, चौदा वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्र निघालेत. चौदा वर्षाच्या वनवासाला गेल्याच्या नंतर तिथं खोटी हरण आली. हरण कोण बनलं? मारीच मामा. खोटी हरण आहे. बर ती सोन्याची नाही आहे, हरण सुद्धा खोटी आहे. त्या खोट्या हरणीच्या नादात मैया सीतानं काय सांगितलं, मला या चोडीची हरणीच्या त्वचेची चोडी शिवायची आहे. बरं मला सांगा, ती खरंच सोन्याची होती का? खोटी होती. खोट्याच्या नादात जगाच्या मालकाला दूर केलं, जगाच्या मालकाला दूर केलं. आवाज आला, लखन मुझे बचा ले. आवाज खरा होता का खोटा होता? आवाज पण खोटा होता. तरी सुद्धा सीतामय्यानं लक्ष्मणजीला सांगितलं, लखनजी तुमचा भाऊ काहीतरी संकटात आहे, त्यांना तुम्ही वाचवायला पाहिजे. लखनजींना कळत होतं, कारण चौदा वर्षाच्या वनवासामध्ये प-, पत्नीचा त्याग केलेला त्या मा-, महात्म्यानं. चौदा वर्ष पत्नीचा त्याग केलेला आहे म्हणजे तो साधूच झाला नाही का? साधू महात्मा जवळ होता. सीतामय्यानं साधूला लांब केलं खोट्या हरणीच्या नादात, खऱ्या रामालाही दूर केलं. पण लखनजी जाताना सांगून गेले, भाभी मैं तो जा रहा हूं, लेकिन आप मेरी बात सुनो, ही जी लक्ष्मण रेषा आहे ना, हिचं उल्लंघन होऊ देऊ नका. काय म्हणले होते? ही जी लक्ष्मण रेषा आहे हिचं उल्लंघन होऊ देऊ नका. आता साधू आला, साधू खरा का खोटा? हा, बटा लबाडाशनीच लुटेल शिव.